आजच्या पिढीची मुले मोबाईल आणि टॅबमध्ये बिझी असतात. मागून आजोबा मुलांना म्हणतात, आजची मुलं कार्टून बघतच नाहीत, त्यांना फक्त रील्स बघायच्या असतात. तेवढ्यात लाईट जाते आणि नेट बंद होतो. मुले कंटाळतात. अचानक लाईट येते. मग आजोबा टीव्ही चालू करतात आणि मुलांना म्हणतात, चला, आज तुम्हाला मी आमच्या वेळेसचे कार्टून दाखवतो. पुढे कार्टूनला सुरुवात होते. एका सकाळी सगळे लुनी ट्यून्स कॅरेक्टर्स शाळेत आलेले असतात. बग्स बनी शांतपणे वर्गात बसून गाजर खातो. डॅफी डक उशिरा येतो, घामाघूम, हातात बॅग उलटी. टीचर येण्याआधीच डॅफी ओरडतो, "Today I will be topper." तेवढ्यात रोड रनर वर्गातून वेगाने धावतो, बीप बीप. त्यामुळे सगळ्या खुर्च्या उलट्या होतात. कोयोटे मागून येतो, हातात मोठं ए सी एम ई बॅग. त्यात काय असतं? Automatic homework machine. तो मशीन चालू करतो, पण मशीन होमवर्कऐवजी फुगे, चॉक, पाणी सगळं वर्गात उडवतं. टीचर येते. सगळे शांत. टीचर म्हणते, "Who did this?" डॅफी लगेच बग्सकडे बोट दाखवतो. बग्स निवांतपणे म्हणतो, "ए, व्हॉट्सअप मॅम?" तेवढ्यात मशीन पुन्हा चालू होतं आणि डॅफीवर पाण्याचा फवारा. सगळे मुलं हसायला लागतात. टीचरसुद्धा हसते. शेवटी टीचर म्हणते, "Today's lesson is simple. शहाणपण गॅजेट्समध्ये नाही, डोक्यात असतं." बग्स गाजर खात खात डोळा मारतो. रोड रनर बीप बीप. कोयोटे धडपडतो. डॅफी पुन्हा ओरडतो आणि इथेच कार्टूनचा शेवट होतो. मुलं कार्टून पाहून झाल्यावर आजोबांसोबत हसतात. मुलं, आजोबा, हा कार्टून तुम्ही बघायचे?